Jaydeep आपटेला अटक करण्याच्या अगोदर आठ दिवसांपासून त्याच्या सुटकेची तयारी सुरू आहे आणि या संदर्भात ठाण्यामधून सूत्र हलतात असा आरोप खासदार संजय राऊत यांनी केलाय. आपटेच्या जामिनासाठी जे कायदेशीर मदत मिळतेय ती ठाण्यामधून मिळते असाही आरोप संजय राऊत यांनी केलाय.
Jaydeep Apte यांना अटक होण्याआधीच सिंधुदुर्गच्या कोर्टामध्ये त्यांच्या जामिनाची तयारी आठ दिवसापासून सुरू आहे आणि त्या संदर्भात ठाण्यातून सूत्र हलतायत. मी वारंवार ठाण्याचा उल्लेख करतो की Jaydeep Apte यांना दोन दिवसामध्ये ते सरेंडर होतील आणि ताबडतोब त्यांच्या जामिनाची व्यवस्था करा, अशा प्रकारची सूत्र ही ठाण्यातून हलतायत. त्या संदर्भात कायदेशीर अ, अ, जी मदत लागते ती सुद्धा ठाण्यातून मिळते.
Zee चोवीस तास.